आपल्यासमोर एक रचना सादर करतो. नाव आहे रात्र गोरटी. एक छोटीशी प्रस्तावना. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये प्रणयाचा पुढाकार पुरुषांनीच घ्यावा असा संकेत दिसतो. कदाचित अहं रक्षामि म्हणजे मी तुझं रक्षण करतो या अहंकारातून तो संकेत आला असावा. पण निसर्ग खरंच असा भेदभाव करतो काय? स्त्रीने जर असा पुढाकार घेतला तर? रात्र गोरटी. आज प्रियेच्या डोळ्यामध्ये गूढ विलक्षण अवचित दिसते. आज प्रियेच्या डोळ्यामध्ये गूढ विलक्षण अवचित दिसते. मिश्किल नजरा विलसित मुद्रा सावज बहुधा टिपले असते, सावज बहुधा टिपले असते. गालावरती खळी उमलता कैफाचा एक डोंब उसळतो. गालावरती खळी उमलता कैफाचा एक डोंब उसळतो. गलित गात्र मी स्तंभित सावज शिकार माझी झाली असते, शिकार माझी झाली असते. मंद दिव्यांना मालवताना स्मित हलकेशे विलसत असते. मंद दिव्यांना मालवताना स्मित हलकेशे विलसित असते. रात्र गोरटी आसुसलेली कुशीत माझ्या अलगद शिरते, कुशीत माझ्या अलगद शिरते. मंद उसासे धुंद चेतना पीळ नसांचे उकलत जाते. मंद उसासे धुंद चेतना पीळ नसांचे उकलत जाते. क्षणाक्षणाला बंद पाकळ्या स्पर्शांनी ती उमलत नेते. क्षणाक्षणाला बंद पाकळ्या स्पर्शांनी ती उमलत नेते. गोंधळलेल्या अणुरेणूंशी रेशीम नाते घडवीत नेते. गोंधळलेल्या अणुरेणूंशी रेशीम नाते घडवीत नेते. रेणूंचा मग नृत्य सोहळा अंग अंगी ती नाद भिनवते, अंग अंगी ती नाद भिनवते. उच्छाद मांडती उष्ण वादळे रोम रोम अलवार मोहरते. उच्छाद मांडती उष्ण वादळे रोम रोम अलवार मोहरते. लपून बघणे प्राजक्ताचे कळते तेव्हा मिश्किल हसते. लपून बघणे प्राजक्ताचे कळते तेव्हा मिश्किल हसते, कळते तेव्हा मिश्किल हसते. धन्यवाद.